सौराष्ट्र ट्रेनमधील महाप्रचंड गर्दी, गर्दीमुळे झालेला राडा, त्यामध्ये केली आम्ही थोडीशी मज्जा, हे सगळं एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही मुंबई ते सोमनाथ जनरल डब्याने जाण्याचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, नक्कीच बघा.
नमस्कार मित्रांनो, मी Roshan आणि सगळ्यांचं चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपला खूप दिवसापासून खरं पाहायला गेलं तर आपला विरार ते सोमनाथ आपला प्लॅन चालला होता, पण काही फिक्स होत नव्हता. तर अचानक आम्ही प्लॅन केला आणि बॅकपॅक केली आणि निघालो आपण सोमनाथला दर्शन घ्यायला. तर खरं सांगू तर आमचं रिझर्वेशन वगैरे काहीच नव्हतं. तर मग आता बघूया, आपण आता तिथून बांद्रा टर्मिनसला जाणार आहोत. आता बांद्रा स्टेशनवरती आहोत, तर तिथून काय किती लाईन वगैरे असेल ते बघूया. आपण जनरल डब्यामधून जाणार आहोत, प्रवास करणार आहोत.
कृपया कागदांची आवरणे, केस, कचरा इत्यादी
जनरल डबा आहे तर आपल्याला सीट वगैरे भेटेल याची काही गॅरंटी नाही. जय जय Mahadev बोलून डायरेक्ट एंट्री मारायची आपल्याला आतमध्ये.
मोठा मॅटर झाला दिसतोय, काहीतरी गंभीर विषयावरती चर्चा चालू आहे कुत्र्यांची असं वाटतंय.
बांद्रा टर्मिनसला येण्यासाठी चर्चगेटवरून आपण पहिला ब्रिज पकडून आपल्याला इथला यायचं आहे आणि तिथून आपल्याला ऑटो वगैरे मिळतील.
बांद्रा टर्मिनसच्या बाहेर हनुमानाचं सुंदर असं मंदिर आहे, त्याचे दर्शन घेऊन मन एकदम प्रसन्न झालं होतं.
आता आपण प्लॅटफॉर्म नंबर 3 वरती पोहोचलो आहोत आणि इथेच आपली ट्रेन लागते. आपण 4 तास अगोदर आल्यामुळे अजून काही आपल्या आतमध्ये बसण्यासाठी एंट्री देणार नाहीत. तर 12च्या नंतर ते बोलले की आपण इन्क्वायरी केली तर ते बोलले की 12च्या नंतर तुम्ही आतमध्ये वगैरे बसू शकता. चला तोपर्यंत आपण वेट करूया. तर
इकडे तिकडे शोधत बसण्यापेक्षा दिलीप आणि जयेशला मी प्लॅटफॉर्मवरतीच भेटण्यासाठी बोलवलं होतं.
ॲक्च्युली ते पाहायला गेलं तर लाईन वगैरे लागली नसते, तर आपण लोकसारखे डायरेक्ट आतमध्ये शिरावं लागतं. नमस्कार मित्रांनो, आता आपण बांद्रा टर्मिनसला पोहोचलो आहोत आणि इथून आपली 1:30ची ट्रेन आहे आणि इथून आपली सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30ला ते पोहोचणार आहे. ॲक्च्युली 12ला गेट ओपन झालं आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण संपूर्ण ट्रेन खाली आहे. म्हणजे समजून जा की महादेवाचा जर बुलावा आला असेल तर आपला प्रवास इथं सुखकर होतोच. आम्ही विचारसुद्धा केला नव्हता की म्हणजे आम्हाला बसायला वगैरे भेटेल, तर तुम्ही बघा ना संपूर्ण ट्रेनच खाली भेटली आम्हाला. तर किती नशीब चांगलं होतं आमचं आज. संपूर्ण सीट्स खाली, पूर्ण वेळ संपूर्ण बोलायला गेलं तर ट्रेनच संपूर्ण खाली आहे आज. ती कहावत आहे ना, जब भगवान का बुलावा हो तो सब कुछ ठीक हो जाता है.
भाई, ट्रेन खाली असल्यामुळे खरंच बंदांचा उत्साह खूप वाढलाय. खरंच खूप बरं वाटलं ट्रेन खाली भेटल्यामुळे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बांद्रा ते पालघरपर्यंत ट्रेन ही खालीच होती. त्या काळामध्ये आम्ही खूप सारे फोटोज, व्हिडिओज वगैरे काढले, ट्रेनचा आनंद घेत होतो. पण काय, थोड्या वेळाने प्रचंड गर्दी झाली. जिथे 4 सीटा असतात तिथे आम्ही 5 ते 6 जण बसून राहिलो. हा प्रवास फक्त सोमनाथला जाण्यासाठी नव्हता, तर तो ॲडजस्टमेंट आणि माणुसकी शिकवण्यासाठी होता. तिकीट कन्फर्म नसल्यामुळे आम्ही हा अनुभव घेऊ शकलो, हेच आमचं नशीब समजावं.
13-13 येणार बरोबर, जुने कशाला काढतो?
आम्ही ट्रेनमध्ये खेळण्यासाठी कॅट आणले होते, पण प्रत्येक आजूबाजूच्या लोकांना काही खेळायच येत नव्हते. मग थोड्या वेळानंतर एक आजोबा आले, ते आपल्या नालासोपारामध्ये जाणारे होते. तर मग त्यांना विचारलं, तुम्हाला खेळता येतं का? मग ते बोलले, हां खेळता येतं. मग काय, आमचा चौथा प्लेअर भेटला आणि एकदम मस्तपैकी आमचा गेम झाला. काका तर एकदम प्रो प्लेअर होते खेळण्यामध्ये. खरंच खूप मजा आली. आणि ते 4 तास कसे गेले आमचे खेळण्यामध्ये ते आम्हाला समजलंच नाही.
Hello uncle, bye bye. विरारवाले आम्ही. आम्ही बाजूबाजूलाच असं सर.
हा.
जनरल डब्यामध्ये वॉशरूमला जायचं ना म्हणजे तर असे राडे असतात भाई.
एक मिनिट.
सीट ते वॉशरूमपर्यंतचा खडतर प्रवास एकदा बघून घ्या आमचा, लय भारी आहे, लय भारी.
एक मिनिट. भाई फुल एकदम वॉशरूम झालाय.
हळूहळू संध्याकाळ व्हायला सुरुवात झाली होती. मग आम्ही ट्रेनमध्ये काही समोसा वडापाव खाल्ले आणि नंतर थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या. गप्पा मारल्या तर खूप मजा आली होतीच, पण त्यानंतर मग बोलला झोपूया थोड्या वेळानंतर. मी झोपायला गेलो.
जयेशने घेऊन आलेल्या शालचा उपयोग आम्ही विंडो सीट मिळाल्यामुळे पुरेपूर केला होता, पण काही जणांना सीट मिळाली नव्हती, ती खाली बसले होते. एक तर सरळ सीट खाली झोपला होता, तर मग एक मधल्या पॅसेजमध्ये आडवा पडला होता. भाई, हा माझ्या लाईफमधला पहिला जनरल डब्यातील एक्सपिरियन्स असेल. कधी कधी आयुष्यात कन्फर्मपेक्षा प्रयत्न जास्त महत्त्वाचे असतात. सोमनाथ बाप्पाने आम्हाला बोलवलं होतं, मग जनरल काय आणि वेटिंग काय, दर्शन तर होणारच होतं.
किसी के मुंह के ऊपर पाँव रखे उसमें से हंस रही हो, बात में बोलती हो। इतना मुंह खराब नहीं है हमारा पाँव रखने के लिए ऐसे। हाँ तो इधर ही है ना, कितना फासला है, कितना फासला है। हो गया दादा, हो गया, हटा लिया, आप बोले हटा दी, हो गया, बात खत्म कीजिए। वो मैं कुछ नहीं जानता, वो मैं कुछ नहीं जानता। इधर कितना फासला है, कितने का? 4 इंची का, 4 इंची का। अरे बहस का हकीकत है ना, बात बोलती हो कब से रखी हो, मैं बोल नहीं रहा हूँ, बोल नहीं रहा तो अपना पाँव अपने बस में रखो, सबके पास पाँव है, सब रखना जानते हैं, कौन नहीं रखना जानता, सब तकलीफ बर्दाश्त करके जा रहा है। जाए जहाँ रखो, किसी का कोई ठेका थोड़ी लिखवा के रखा है। तेरे को लगता है ना, है?
मित्रांनो, फायनली आपण 6:40ला veraval स्टेशनला पोहोचलो आहोत आणि गाडी अर्धा तास लवकरच पोहोचली आहे. तर खरंच खूप बरं वाटतं की आमचं नशीब इतकं चांगलं होतं की गाडी पण लवकर आली आणि बसायला व्यवस्थित भेटलं. इथला प्रवास खूप सुंदर झालेलाच, पण त्या व्यतिरिक्त माणसं खूप चांगली भेटली होती. खूप म्हणजे खूप एकदम एन्जॉयमेंट झाला. त्यांच्यावर पत्ते खेळले रात्रभर, म्हणजे फुल टाइमपास झाला आमचा इथे. तर चला आता आपण हॉटेल वगैरे बघू. नाहीतर ते बंदा आपला तुम्हाला बोललोच होतो, एक बंदा भेटला आहे, त्यांनी आपला डॉर्मेटरीचे चार्जेस वगैरे सांगितलेले आहेत. तर तिथे पण आपण जाऊन बघूया कसं आहे ते. अदरवाईज मग आपण हॉटेल वगैरे बघू. काय इथून आता आपण शेरीमध्ये गेलो आहोत आणि पर पर्सन 50 रुपये चार्जेस आहेत. तर इथून ते सोमनाथ मंदिरापर्यंत आपला प्रवास असणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही इथे आलात तर असं खूप सारे हॉटेल्स किंवा डॉर्मेटरी वगैरे अवेलेबल आहेत, तर तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जातील. तुमची जर फॅमिली वगैरे असेल तर तुम्ही ॲडव्हान्समध्ये बुक केलात तरी चालेल, तर ते म्हणजे बेटर होईल. आता आम्ही काय म्हणजे तीन बंदेच होतो.
गाय ज्या हॉटेलमध्ये आपण फुलंच दाखवलं, आता आपण दुसऱ्या हॉटेलमध्ये बघूया. कारण सीझन चालू असल्याने फुलं खूप पब्लिक येत असते, त्यामुळे हॉटेल वगैरे बुकच झालेलं असतं ऑलरेडी. थोडा वेळ फिरल्यानंतर एका ठिकाणी रिजनेबल प्राईसमध्ये रूमसुद्धा भेटलाय. जास्त वेळ नाही, म्हणजे 15-20 मिनिटं आजूबाजूचे हॉटेलमध्ये चेकिंग केली तर भेटले काही, म्हणजे 1500मध्ये रूम भेटले. तर आता इथून आपण थोडा वेळ फ्रेश वगैरे होऊन आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. आणि रेट वगैरे पाहिलात ना तर जर तुम्ही सीझनला वगैरे आलात ना तर इथेच तुम्हाला 3-4.5 वगैरे असा रेट सांगतील. बट तुम्ही असं नॉर्मल डेला वगैरे आलात ना तुमचा 1000 2000 1000 म्हणजे 1000 किंवा 1500मध्ये रूम इझिली भेटून जातील.